baba hanumanji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव भावाच्या उपचारासाठी केले 15 लाख खर्च तरी सर्व झाले व्यर्थ. मार्गात येऊन 3 दिवसांच्या कार्यात मिळाली सुख, समाधानी आणि कळला मानवधर्माचा अर्थ. माझे नाव प्रमोद मारोतीजी मेश्राम आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. माझ्या कुटुंबात आम्ही 6 सदस्य आहोत. आईवडील, भाऊ, माझी पत्नी, माझा मुलगा आणि मी असा आमचा परिवार आहे. आमचे मार्गात येण्याचे कारण की 2 वर्षांपूर्वी माझा भाऊ एकदा दही विकायला गेला असताना त्याचा खूप मोठा अपघात झाला होता. त्यामध्ये माझ्या भावाच्या मेंदूला खूप मार लागलेला होता. तेव्हा माझ्या भावाला ऑरेंज सिटी रुग्णालयात भरती केले होते, पण त्या रुग्णालयात नीट उपचार न झाल्याने आराम मिळाला नाही. नंतर मग मी त्याला इटकेलवारच्या रुग्णालयात घेऊन गेलो. त्या रुग्णालयात घेऊन गेल्यानंतर माझा भाऊ 2 महिने कोमामध्ये राहिला, परंतु त्याला आराम मिळत नव्हता. त्यानंतर आम्ही वाकी दर्गा, टेकडीचा गणपती, राजा बाक्षचा मारुती असे अनेक देवधर्म केले आणि खूप ठिकाणी फिरलो. वैद्वाणी आणि देवधर्म केल्यामुळे माझ्या भावाला तात्पुरता व्हायचा, पण नंतर जसेच्या तसेच होत होते. माझ्या भावाच्या उपचारासाठी आम्ही खूप रुग्णालये केले. खूप ठिकाणी डॉक्टरी उपचार सुद्धा केला. आम्ही उपचारासाठी कमीत कमी 10 ते 15 लाख रुपये एवढे पैसे खर्च केले, परंतु माझ्या भावाला आराम मिळत नव्हता. आम्ही पैशांनी पण पूर्णपणे हताश होऊन गेलो होतो. त्यानंतर यातून मार्ग काढण्यासाठी आम्ही खूप विचार केला. काय करावे आणि काय नाही काही कळत नव्हते. आमच्या गावामध्ये परमात्मा एक मार्गातील खूप सेवक आहेत आणि गावामध्ये भगवत कार्य होत असतात. ज्यावेळी नवव्या हवन कार्यामध्ये किंवा त्यागाच्या हवन कार्यामध्ये चर्चा बैठक व्हायची, त्यावेळी माईकद्वारे जे सेवक अनुभव सांगत असायचे ते मी नेहमी ऐकत होतो. त्यामुळे मला मार्गाबद्दल थोडीफार माहिती होती आणि अनेक जणांचे अनुभव ऐकल्याने मार्गावर विश्वाससुद्धा बसलेला होता. नंतर आम्ही आमच्या ओळखीच्या सेवकांकडे श्री सुभाष भाऊ दाहाट यांच्याकडे गेलो. त्यांनी आम्हाला मार्गाची रूपरेषा सांगितली व त्यानंतर त्यांनी आम्हाला मार्गदर्शक श्री देशमुख काकाजीकडे नेले. श्री देशमुख काकाजींनी आम्हाला मार्गाची रूपरेषा पूर्णपणे सांगितली व आम्हाला मार्गात येण्याचे कारण विचारले असता आम्ही त्यांना आमचे दुःख सांगितले.
नंतर आम्ही आमच्या घरी आलो आणि आमच्या घरातील सर्व देवी देवतांच्या फोटोंचे, मूर्तींचे विसर्जन करून 3 दिवसांच्या कार्याला सुरुवात केली. आम्हाला त्या 3 दिवसांच्या कार्यामध्ये सुख समाधानी मिळाली व माझ्या भावाची प्रकृतीसुद्धा दुरुस्त झाली. परंतु 7, 11, 21 दिवसांच्या कार्यामध्ये माझी आई, माझे बाबा, माझी पत्नी यांच्यामध्ये खूप भांडण व्हायचे. आमच्या घरातील भांडणामुळे माझ्या पोटात त्रास होत होता. मी तो त्रास सुरुवातीला सहन केला. मग मी घरातील सर्वांना सांगितले की तुमच्या भांडणामुळे माझ्या पोटात त्रास होत आहे. मग आम्ही भगवंताला क्षमा मागितली, त्यानंतरच मला आराम मिळाला. माझे वडील मार्गात येण्यापूर्वी खूप दारू प्यायचे. जेव्हापासून आम्ही या मार्गात आलो तेव्हापासून माझ्या वडिलांचे दारूचे व्यसन सुद्धा पूर्णपणे बंद झाले. तेव्हा माझे वडील मला म्हणायचे की परमात्मा एक मार्गात आल्यापासून माझी इच्छा दारू पिण्याची होत नाही. आता आम्ही सर्व सुख समाधानाने जीवन जगत आहोत. माझा भाऊ सुद्धा आता खूप सुखी आहे. माझ्या भावाला डॉक्टरांनी 90% अपंग घोषित केलेले होते. परंतु मार्गात आल्यापासून माझ्या भावामध्ये 90% सुधारणा झाली आणि आता तो गाडी सुद्धा चालवतो. तो स्वतः स्वावलंबी या मार्गात येऊन झाला, अशी ही महान परमेश्वरी कृपा आहे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव प्रमोद मारोतीजी मेश्राम. पत्ता मऊ जामठा, वर्धा रोड, नागपूर. मार्गदर्शक श्री वासुदेवजी देशमुख, सोनेगाव, वर्धा. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.